आणि ही बॅक साईड असणार आहे. लुक वाईज त्याचा जो ब्लाऊज आहे, ब्लाऊज सुद्धाही तुम्ही इथे बघू शकता, सिक्वेन्सने भरलेलं पूर्ण प्रकारे तुम्हाला वर्क इथे भेटून जाणार आहे. साटिन मटेरियल मध्ये अवेलेबल आहे. त्याचा जो लुक आहे पूर्ण पेप्लम स्टाईल तुम्हाला लुक इथे बघायला भेटतोय. आणि लुक वाईज तुम्हाला सांगू तर इथे टोन टू टोन एम्ब्रॉयडरीचं धाग्याचं वर्क तुम्हाला बघायला भेटते. तर सायझेस असणार आहे एल, एक्सेल आणि डबल एक्सेल. कशामध्ये तुम्हाला 3 पीसेस भेटून जाणार आहे, कशामध्ये तुम्हाला 2-2 पीसेस सुद्धा ही सेट इथे अवेलेबल होत आहे. लुक वाईज याचा जो ब्लाऊज आहे खूप जास्त हेवी असणार आहे, कारण की यामध्ये रिझन सांगू तर यामध्ये टोटली तुम्हाला कट जाण्याचं वर्क आणि 3 mm सिक्वेन्सचं वर्क सुद्धा इथे बघायला भेटतं. मंडळी, फेस्टिवल सीझन स्टार्ट झालेला आहे. तुम्हाला ही कलेक्शन हवे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी, कारण की आज मी तुमच्यासाठी आणलेले आहे पूर्ण प्रकारे क्रॉप टॉपचं कलेक्शन, जे तुम्ही व्हिडिओमध्ये इथे बघू शकतात. आणि पहिल्याच आर्टिकलची जर आपण गोष्ट करूया तर तुम्ही इथे बघू शकतात क्रश मटेरियलमध्ये हा आर्टिकल अवेलेबल आहे. आणि आता जर तुम्ही असा विचार करत असाल की भाई हे जे लुक किंवा याच्यावरती जी प्रिंट केलेली आहे ती फॉईल प्रिंट असेल, बट तुमच्या माहितीसाठी मी सांगून देऊ तर हे फॉईल प्रिंट नाही आहे, विविंग कॉन्सेप्ट असणार आहे टोटली. तुम्ही इथे बघू शकता ही फ्रंट साईड आहे आणि ही बॅक साईड असणार आहे. लुक वाईज त्याचा जो ब्लाऊज आहे, ब्लाऊज सुद्धाही तुम्ही इथे बघू शकता सिक्वेन्सने भरलेलं पूर्ण प्रकारे तुम्हाला वर्क इथे भेटून जाणार आहे. 3 mm सिक्वेन्स आणि 7 mm सिक्वेन्सचं तुम्हाला वर्क इथे प्रॉपरली बघायला भेटतंय. नेक्स्ट आर्टिकलची आपण गोष्ट करूया तर तुम्ही इथे बघू शकता जिमीचू मटेरियलमध्ये हा आर्टिकल अवेलेबल होतोय. नेक वरती सुंदर अशी तुम्हाला 3D सिक्वेन्सचं वर्क आणि सोबतच मोतीचं सुद्धा ही वर्क तुम्हाला इथे बघायला भेटते. आणि ब्लाऊजची जर आपण गोष्ट करू तर यामध्ये तुम्ही बघू शकता व्हाईट कलरच्या थ्रेडचा आणि सिक्वेन्स वर्क तुम्हाला प्रॉपरली बघायला भेटून जाणार आहे. अशा प्रकारचे जे कॉन्सेप्ट आहे यामध्ये तुम्हाला फक्त मात्र 2-2 पीसेसचा सेट असणार आहे. आपण नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करूया तर नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता साटिन मटेरियलमध्ये अवेलेबल आहे. त्याचा जो लुक आहे पूर्ण पेप्लम स्टाईल तुम्हाला लुक इथे बघायला भेटतोय. आणि लुक वाईज तुम्हाला सांगू तर इथे टोन टू टोन एम्ब्रॉयडरीचं धाग्याचं वर्क तुम्हाला बघायला भेटते, सोबतच ओरिजिनल मिरर वर्क तुम्ही बघू शकता आणि टसल्सचं जे काम केलेलं आहे ना त्याच्यामुळे त्याचा लुक जो आहे तो तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल मंडळी. आणि अशा प्रकारचे कॉन्सेप्ट जे आहे ना इथे स्टार्टिंग रेंजची जर गोष्ट करू ना तर फक्त 1999 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये व्हरायटी तुम्हाला बघायला भेटते. आणि नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करूया तर तुम्ही इथे बघू शकता की हा जो आर्टिकल आहे टोटली तुम्हाला सीमर मटेरियलमध्ये अवेलेबल होतोय, ज्यावरती सुंदर असं गोल्डन जरीचं वर्क आणि सोबतच तुम्ही इथे बघू शकतात की कशा प्रकारचं वर्क तुम्हाला बघायला भेटते, एम्ब्रॉयडरीचं वर्क तुम्हाला इथे बघायला भेटते. आणि याचा जो लुक आहे तुम्हाला कलरची गोष्ट सांगू तर हॉट पिंक कलर असणार आहे. दुपट्ट्याची प्रॉपर लेंथ तुम्ही बघू शकता, दुपट्ट्यावरती सुद्धा 4 साइड बॉर्डर एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे आणि त्याचमध्ये तुम्हाला जरकनचं सुद्धा ही वर्क इथे बघायला भेटते. बघू शकता तुम्ही सुंदर असा लुक असणार आहे. आणि सायझेसची जर आपण आता गोष्ट करू तर सायझेस असणार आहे एल, एक्सेल आणि डबल एक्सेल.
कशामध्ये तुम्हाला 3 पीसेस भेटून जाणार आहे, कशामध्ये तुम्हाला 2-2 पीसेस सुद्धा ही सेट इथे अवेलेबल होत आहे. आता नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करूया. तर आता तुम्ही ह्या आर्टिकलला बघून असं म्हणाल की भाई ही तर रेडीमेड साडी आहे, बट तुमच्या माहितीसाठी सांगू तर ही रेडीमेड साडी नाही आहे. तर याचा जो लुक आहे पूर्ण तुम्हाला ड्रॅप स्टाईलमध्ये तुम्हाला भेटतोय क्रॉप टॉप. आणि स्लीव्स तुम्ही इथे बघू शकता, स्लीव्स सुद्धा ही एम्ब्रॉयडरीने भरलेली पूर्ण स्लीव्स असणार आहे, ज्यामध्ये जरकन डायमंड आणि सिक्वेन्स वर्क तुम्हाला इथे भेटते. 3/4 स्लीव्स असणार आहे. इकडे असं सुंदर असं प्लेट तुम्हाला दिलेली आहे. आणि याची जी लुक वाईज तुम्हाला सांगू तर तुम्ही इथे बघू शकता ओरिजिनल मिरर वर्कचं काम बघायला भेटतंय. आणि यामध्ये तुम्हाला आम्ही प्रत्येक आर्टिकलमध्ये can can सुद्धाही आम्ही प्रोव्हाइड करतोय मंडळी. कलर ऑप्शन सुद्धाही तुमच्या समोर असणार आहे, तुम्ही कलर ऑप्शन सुद्धा बघू शकता. प्रत्येक आर्टिकलमध्ये तुम्हाला 2 किंवा 3 कलर भेटतात, ते साइजेस डिफरंट भेटतात आणि वर्क सुद्धाही काहीतरी तुम्हाला हटके भेटणार आहे. आणि रक्षाबंधनसाठी हे स्पेशल कलेक्शन असणार आहे, तर हे कलेक्शनची सध्या मार्केटमध्ये खूप जास्त क्रेज किंवा डिमांड असते. तर नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करूया तर तुम्ही इथे बघू शकता जॉर्जेट मटेरियल असणार आहे, बट लुक वाईज याचा जो ब्लाऊज आहे खूप जास्त हेवी असणार आहे. कारण की यामध्ये रिझन सांगू तर यामध्ये टोटली तुम्हाला कट जाण्याचं वर्क आणि 3 mm सिक्वेन्सचं वर्क सुद्धा इथे बघायला भेटते, बघू शकता तुम्ही. आणि याचा जो लुक आहे घेरा प्रॉपरली तुम्ही इथे बघू शकता किती छान असा घेरा असतोय. आणि त्यामध्ये तुम्हाला हाफ राऊंड असलेली सिक्वेन्सचं वर्क आणि थ्रेडची डिझाईन सुद्धाही तुम्हाला इथे बघायला भेटते. लास्ट आपला जो आर्टिकल आहे सिम्पल सोबरचा असणार आहे, बट लुक वाईज इतका सुंदर आणि प्रिटी दिसतोय. तुम्ही इथे बघू शकता फॅब्रिक असणार आहे याचं टोटली ऑर्गेन्झा मटेरियल आणि flower print black and white मध्ये कॉम्बिनेशन केलेलं आहे, जेणेकरून त्याचा लुक आहे खूप सुंदर असा दिसतोय. आणि सध्या गर्ल्स ज्या असतात ना त्यांची खूप जास्त डिमांड असते. आता सुद्धाही तुम्ही तुमच्या बहिणी वगैरेंना गिफ्ट करून हे कलेक्शन देऊ शकतात, कारण की इतका सुंदर असा आर्टिकल आहे, मात्र 2-2 पीसेस सेट असणार आहे. ब्लाऊजची जर आपण डिझाईनची गोष्ट करूया तर यामध्ये तुम्हाला कडदाण्याचं वर्क आणि सोबतच ओरिजिनल मिरर वर्क तुम्हाला इथे भेटतंय. आणि दुपट्ट्याची आपण गोष्ट करूया तर दुपट्टा टोटली तुम्हाला रिंकल स्टाईल मध्ये दुपट्टा इथे भेटून जाणार आहे. कलर ऑप्शन जर तुम्हाला बघायचे असेल, सायझेस बघायचे असेल, अजून यापेक्षाही अजून तुम्हाला डिझाईन बघायचे असेल तर तुमच्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉल मेसेज करू शकतात. आणि यामधनं जर तुम्हाला कुठला आर्टिकल आवडला असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही शेअर करू शकतात आणि तिथून तुम्ही हे कलेक्शन एक सेट सुद्धाही घरी बसल्या बसल्या व्हिडिओ कॉलिंग थ्रू तुम्ही परचेस करू शकता. तर मंडळी आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं एकदा कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी श्री तुमची मैत्रीण तुम्हाला रोज या चॅनलवरती भेटते. नमस्ते.